श्रीरामपूरमध्ये धडाकेबाज पोलीस कारवाई. गावठी कट्टा घेऊन फिरणारे तीन जेरबंद, सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूरमध्ये मोठी पोलीस कारवाई. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध अग्निशस्त्रांवर पोलिसांनी कडक धडक मोहीम सुरू केली असून श्रीरामपूर शहरातून गावठी कट्टा बाळगणारे तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार ही विशेष कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली समीर अभंग यांच्या पथकाने ही माहिती मिळवत अनारसे हॉस्पिटलजवळ हा सापळा रचला. पोलिसांकडे गोपनीय माहिती आली होती की तीन आरोपी बेलापूरहून श्रीरामपूरमध्ये गावठी कट्टा विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार कारवाई करत पथकाने वाहन अडवून तिघांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींची नावे आनंदा यशवंत काळे, विशाल बबन सोजवळ, विजय यशवंत काळे. झडतीत मिळाले एक गावठी कट्टा, चार जिवंत काडतुसे, Honda City car, mobile phone. एकूण मुद्देमाल सात लाख ब्याऐंशी हजार रुपये. आरोपींवर आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस सात अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. यातील आरोपी आनंदा काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर चोरी, दरोडा, शस्त्रसाठा अशा नऊ गुन्ह्यांची नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. स्टार इंडिया वनसाठी जाकीर शेख, अहिल्यानगर.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.